आता आम्ही चाललेलो आहे गिरनार पर्वतवर. जय गिरनारी.
जय गिरनारी.
पूर्ण जंगलचं एरिया आहे, पूर्ण जंगल जंगल आहे, पूर्ण जंगल. तर सगळे पूर्ण वल्ले झालेत. खालून इथपर्यंत दिवस तर वल्ले झाले सगळे कपडे. जंगल आहे भाऊ पूर्ण. जय गिरनारी. आता मी गिरनारीच्या डोंगरात थांबलेलो आहे पायऱ्यावर. तर पाहू शकता तुम्ही पूर्ण जंगल, पूर्ण जंगल साईडने. हे आमच्या गडी खाली थांबले.
जय गिरनारी.